नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश वडमारे तुमचं आमच्या Chhatrapati Shahu Academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचा विषय येणारा निकाल. सर्व विद्यार्थी निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि तो क्षण लवकरच येणार आहे. निकाल कधी लागेल? निकाल अठरा ऑक्टोबर पर्यंत किंवा दिवाळीनंतर सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान लागण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थ्यांना आणखी थोड्या दिवस प्रतीक्षा करायची आहे. मागील वर्षीच्या प्रशिक्षणासाठी तीन हजार जागेसाठीचा cut off आता आपण पाहणार आहोत. जनरल मेरिट लिस्टसाठी चोपन्न मार्क हा cut off होता. महिलांसाठी चार मार्क हा cut off होता. वंचित घटक म्हणजे आताची arti यामधील पुरुषासाठी अठ्ठावीस मार्क हा cut off होता. यावरील सर्व मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड यादीमध्ये निवड झालेली होती. आताच्या परीक्षेचा अपेक्षित निकाल. BARTIसाठी general merit list cut off पन्नास मार्क असेल. पन्नास मार्क किंवा त्यापेक्षा जास्त मार्क घेणारा उमेदवार निवड यादीमध्ये असेल. महिलांसाठी पस्तीस मार्क घेणारी महिला निवड यादीमध्ये असेल. artiसाठी जनरल मेरिट लिस्ट तीस मार्क किंवा त्यापेक्षा जास्त घेणारा उमेदवार हा निवड यादीमध्ये असेल व महिलांसाठी हाच कट ऑफ वीस मार्क किंवा त्यापेक्षा जास्त मार्क घेणारी महिला निवड यादीमध्ये असेल. त्यापेक्षा कमी मार्क असणारे सर्व विद्यार्थी हे प्रतीक्षा यादीमध्ये येतील. निवड झालेले व प्रतीक्षा यादीमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्थेची निवड करायची आहे. सम्राट प्रतिष्ठान या संस्थेची निवड करून विद्यार्थी आपला प्रवेश निश्चित करू शकतात, कारण बीडसाठी सम्राट प्रतिष्ठान ही एकमेव संस्था आहे. सम्राट प्रतिष्ठान उमरत खालसा संचलित छत्रपती शाहू महाराज स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे प्रशिक्षण मैदान आपण या फोटोमध्ये पाहत आहात. सुसज्ज असं मैदान व अनुभवी प्रशिक्षक तुम्हाला प्रशिक्षण देणार आहेत. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना kit, shoes, T shirt, track suit, मैदानासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता केली जाते. पोलीस भरतीमध्ये उत्कृष्ट निकाल देणाऱ्या केंद्राला अवश्य प्रत्यक्ष येऊन भेट द्या. सर्व विद्यार्थ्यांना निकालासाठी खूप खूप शुभेच्छा व दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व ही माहिती इतरांना शेअर करा. Thank you.